मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला मार्केटमध्ये भेसळ कशी करायची हे शिकवणार आहे तुम्हाला. होय शेतकरी बांधवांनो, भेसळ कशी करायची आणि भेसळ कशी होते हे शिकवणार आहे. आपले जे फॉस्फरिक ॲसिड येते ना साहेब शेतकरी बांधवांनो, हे अशा कॅनमधून इम्पोर्टेड असते साहेब. शेतकरी बांधवांनो, हे व्हिएतनामचं येतोय आपलं बघा, हे सगळं इथं चालू आहे आपलं काम. हे आपल्या याच्यातून इकडे भरून वजन करून हा जो आपला ब्रँड आहे, आपला हा ब्रँड आपण याच्यामध्ये भरतोय. इथं माझा फोटो वगैरे हे लावलेला आहे. हा आपण इथं बघतोय तर हे फॉस्फरिक ॲसिड तैवानचं आहे, मेड इन तैवानचं येतं. आणि याच्यामध्ये आपण भेसळ कशी करायची हे आपण शिकवणार आहे. इकडं आपण बघ हे बघितलं, इकडं आपण हे कॅन असे हे कॅन आपण बघतोय, इकडे हे कॅनांच्या इकडं रिकाम्या कॅनचे हे केलेलं आहे. आणि मला हे जे काय आज मार्केटला तैवानचं म्हणून येतं फॉस्फरिक ॲसिड आणि खूप स्वस्तात आपल्याला विकलं जातं आहे, तर हेच कॅन मी तुम्हाला ओरिजिनल म्हणून कसं कॅन विकतो हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. फर्स्ट हे आपल्याला ज्यावेळेस हे आता आपले कैलास कोरे आहेत आजनाळीचे यांचे किंवा मंगळवेढ्याचे विजय जाधव वगैरे आले, सर म्हणाले की सर मार्केटला फॉस्फरिक ॲसिड हे तुमचे रेट जादा येतात म्हणून असे शेतकरी खूप ओरडतात किंवा जे काही इतर जे लोक आहेत हे खूप स्वस्त विकतायत. तर मी त्यांना म्हटलं की मी त्यांच्याबद्दल वाईट बोलू शकत नाही, तुम्हाला जर विकायचं असेल तर तुम्ही विका, आपल्याला मटेरियलमध्ये कोणत्याही मटेरियलमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नाही. ह्याच जो कॅन आहे आपण बघतोय तो ह्या कॅन आपण बघतोय, ह्या कॅनवर बघा इकडे या, ह्याच्यावर घ्या, हा कॅन इथं आपण बघतोय, ह्याला असं एफ एस आयचं लेबल आहे बघा. हा can F S आयचा आहे, फूड ग्रेडचा आहे. आणि हा जो कॅन आहे ही अक्षरं दिसली पाहिजे, लक्षात घ्या, मेड इन व्हिएतनामचा आहे. हा इम्पोर्टेड फॉस्फरिक ॲसिड फूड ग्रेडचं खाण्यासाठी जे वापरलं जातं हे आहे. मग आता हे कॅन आम्ही भरलं, मग काय झालं की हेच तुम्हाला आता मग काही जणांना किंवा मलाच करायचं आहे, कारण मी तो धंदा केलेला आहे, पंचवीस वर्ष तेच केलेलं आहे. आणि आपल्याला तुम्ही जेवढ्या विश्वासाने करताय, तुम्ही जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास आपल्याला करायचा. मग आता काय झालं याच्यावर, हे तुम्ही बघताय की शेतकरी बांधवांनो, याचं सील जे साईडचे होती ती सील कट झाली. मग आम्ही काय करणार की हे जर तुम्हाला आम्ही मटेरियल ओरिजिनल यातलं काढून घेणार आणि हे आता आम्ही सील मागवलेत, हे ओरिजिनल सील. तुम्ही काय म्हणणार ही एखादीच काय दाखवते, तिकडे घ्या, हे तुम्हाला अशा सील मिळतात मार्केटला बघा, हे सगळ्या ओरिजिनल सील, हे बघा, हे तुम्हाला ओरिजिनल सील आहेत. हे अशी पूर्ण खाच वगैरे जे बघ पाहतोय आपण, हे बघा, हे पूर्ण बघा, ही अशी आपली दातरी असते आणि हे दातरीत हे पूर्ण कट झालेलं असतं. आणि हे मी काय करणार मग, हे पूर्ण आता बघता या काय ह्याला ही वर हे, हे जे सील तुटलेले आहे, याचे सील तुटलेले आहे आणि याची सील आहे. मी ह्याची जी ओरिजिनल जी सील आम्ही मटेरियल काढताना सील काढून घेतलेला आहे, तोडलेला आहे. मग ह्यातलं मटेरियल निम्म काढून घेणार आणि दुसरं आम्ही सल्फ्युरिक वगैरे मिक्स असणार दुसरं मटेरियल भरणार. आणि आम्ही काय करणार, हे दुसरं मटेरियल भरून ही ओर ही जे काय आहे, जी कॅप आम्ही दहा रुपयाला मागवलेली आहे, ही कॅप आम्ही ह्याला वरनं टाकून देणार ह्याला. झाला हा सील पूर्ण पॅक झाला. आणि तुम्हाला बघा आता हे ज्यावेळेस कॅप उघडायचे असेल त्यावेळेस हे सील तुटणार आणि तुम्हाला घेताना काय वाटणार, ओरिजिनल आहे, सील पॅक आहे. हे मार्केटमध्ये कुठेही दहा रुपयाला कॅप मिळते. हे आपण करू शकतोय जर मार्केटला आपले तुम्ही जे काय तुम्ही शेतकरी जे आहेत आणि आपला लढा मोठ्या शेतकऱ्यांसाठी नाही शेतकरी बांधवांनो, जो गोर गरीब आहे तळागाळातला आहे त्याच्यासाठी आहे. मोठे शेतकऱ्यांना ज्यांना रेट करायचे तुम्ही तिथेही करा. <clears throat> तर आता हे तुम्हाला आम्ही असं करून देऊ शकतोय. ते तुम्हाला एकशे सत्तरला देत असेल तर मी तुम्हाला एकशे दहालाच हे कॅन देऊ तुम्हाला देऊ शकतोय असा. परंतु ते पाप आपल्याला करायचं नाही. आज आपण इथं बघतोय, इथं कर्नाटकवरून शेतकरी आलेले आहेत. हे सगळे जे बघतोय आपण हे शेतकरी कुठून आलेले आहेत, या इकडे. आप कहाँ से आ गए?
ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ. ನಾವು ಎಮ್ಕಮಿಂದ ಬಂದೇವೆ ರೀ.
हाँ
ನಾವೊಂದು ಏಳೆಂಟು ಮಂದಿ ಕ್ರೋಸರ್ ಮಾಡ್ಕೊಂಬಂದೇವೆ ರೀ.
हाँ,
ಮತ್ತು ನಾವು ಈಗ ಒಂದು ಮೂರು ತಿಂಗ್ಳು ಬಂದಿತ್ತು ರೀ. ಅದ್ರ ನಂತರ ಒಂದು ನಾಲ್ಕೈದು ಜನ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಬಂದು ಹೋಗ್ಯಾರ ರೀ. ನಮ್ಗೆ ರಿಸಲ್ಟ್ ಚಲೋ ಅನ್ಸೈತಿ. ಮತ್ತು ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಒಂದು ಅರವತ್ತು
हिंदी में बोल सकते हैं क्या आप?
ಹಿಂದಿ.
हिंदी कौन बोल सकता है आपके यहाँ से?
ಹಿಂದಿ ಯಾರಿಗೆ ಬರಂಗಿಲ್ಲ ರೀ.
मराठी कौन बोलता है आपके से?
ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಅದಾವ.
पण आता मराठी ट्रान्सलेटर आहेत आपण, हे करा. हा, त्यांना सांगा, तुमचं नाव सांगा.
हं. ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಬಾಬು ವಾಘ್.
चंद्रशेखर बाबू वाघ यांचं नाव आहे.
हा,
ನಮ್ಮೂರು ಯಮಕಮಡಿ,
त्यांचं गाव यमकनमर्डी,
ತಾಲೂಕು ಹುಕ್ಕೇರಿ, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ.
तालुका हुक्केरी, जिल्हा Belgaum.
Number.
Number
Nine six double one three seven nine double eight one.
nine six double one three seven nine double eight one.
ನಾವು ಈಗ ಮೂರು ತಿಂಗಳಿಂದ ಬಂದು ಇಲ್ಲಿಂದ ಮಟೀರಿಯಲ್ ಒಯ್ದಿದ್ದೆವು, ರಾ ಮಟೀರಿಯಲ.
इथनं तिने तीन महिन्याच्या पहिला येऊन रॉ मटेरियल घेऊन गेलेलं.
ನಮ್ಗೆ ಅದು ರಿಸಲ್ಟ್ ಚಲೋ ಬಂದಿತ್ತು ರೀ.
त्यांना रिझल्ट चांगला आला आहे.
ಈಗ ಮತ್ತೆ ನಾವು ಕ್ರೋಸರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಒಂದು ಏಳೆಂಟು ಜನ ಬಂದು ಕಿಶಿಂದ ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಎಪ್ಪತ್ತೆಂಬತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯ್ದು ಮಟೀರಿಯಲ್ ತೊಗೊಂಡೇವೆ ಈಗ.
आत्ता त्यांनी क्रुझर घेऊन आल्यात. इथनं आत्ता मटेरियल आणि परत घेऊन चालल्यात.
ಮತ್ತು ನಾವು ಮತ್ತೆ ಇದು ಮುಗಿದ ನಂತರ ಮತ್ತೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಂದು Ankush Patil ಸರ್ ಕಡೆ ಬಂದು ಕಿಶಿಂದ ಮತ್ತೆ ಸೆಷನ್ ತೊಗೊಂಡು ಮತ್ತೆ ನಾವು ತೊಗೊಂಡು ಹೋದೆವು. ನಮ್ಗೆ ರಿಸಲ್ಟ್ ಚಲೋ ಬಂದಿತ್ತು ರೀ ಅದು.
हिने यानंतर घेऊन गेल्यानंतर परत आणि येऊन सरांच्याकडनं मटेरियल घेऊन जाणार आहेत.
ಮತ್ತು ನಮ್ಮ ರೈತರ ನಾವು ರೊಕ್ಕ ಇದನ್ನ ನಾವು ಉಳ್ಸ್ಕೋಬೇಕು ರೀ ನಾವು. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಭಾಳ ರೊಕ್ಕ ಇನ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕಿಸಿಂದ ನಾವು ಲಾಸ್ ಆಗತ್ತವ ರೈತರ. ನಾವು ರೈತರ ನಾವು ರೊಕ್ಕ ಉಳ್ಸ್ಕೊಳ್ಳೋದು ಮೊದಲು ಮಾಡಿ ಇಳುವರಿ ಜಾಸ್ತಿ ತೆಗಿಬೇಕಾಗಿದೆ.
पॉज करा. त्यांनी खर्च करून अ, उत्पन्न जास्त काढायचं म्हणतात.
ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ನಾವು ರೈತರೆಲ್ಲ ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ ಇದನ್ನು.
त्यासाठी सर्व शेतकरी विचार करायला पाहिजेत असं यांचं मत आहे.
ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ನೀವು ಒಮ್ಮೆ ಬಂದು ಭೇಟಿಯಾಗಿ ಸರ್ ಕಡೆ ವಿಸಿಟ್ ಕೊಡಿರಿ.
त्यांचं म्हणणं आहे की सर्व शेतकरी मिळून सरासनी एकदा येऊन व्हिजिट देऊन घेऊन सामान घेऊन जावा.
ಚೌತೀಸ್ ತೊಗೋಬೇಕಾರ ಮೂರ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಂಗಡ್ಯಾಗ ತೊಗೋಬೇಕಾರ.
एक के जी बावन्न चौतीस दुकानामध्ये घ्यायला गेले की तीनशे रुपये
ಇಲ್ಲಿ ತೊಗೋಬೇಕಾರ ಮೂವತ್ತು ನಲ್ವತ್ತು ರೂಪಾಯಿದಾಗ ತಯಾರಾಗ್ತೈತಿ.
आणि इथं जर तयार केलं निविष्ठा तर तीस चाळीस रुपयामध्ये तयार होत आहे.
ಇಸಾಬೇನ್ ಏನ ಅಮಿನೋ ಆಸಿಡ್, ಹಾಂ, ಅಮಿನೋ ಆಸಿಡ್ ತಯಾರು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಲೀಟ್ರ್ ಒಂದು ಸಾವಿರದ ಹನ್ನೊಂದು ನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಂಗಡಿಯಾಗ ತೊಗೊಂಡ್ರೆ.
हां.
ಇಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡ್ರೆ ನೂರು ರೂಪಾಯಿದಾಗ ತಯಾರಾಗ್ತೈತಿ.
जर दुकानमध्ये अमिनो ॲसिड आणायला गेलं की हजार रुपयाच्या वर आहे, इथं गेलं की ती चाळीस रुपयामध्ये तयार होत आहे.
ನಂಬರ್
चालू का?
ಮಹಾವೀರ್ ಭರ್ಮಪ್ಪ ಮಗ್ದುಮ್.
महावीर भरमप्पा मगदूम त्यांचं नाव आहे.
हो, total.
Phone number double seven ನ double seven nine triple five six nine zero eight.
त्यांचा phone number double seven nine triple five six nine zero eight.
Taluka Hukkeri, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್.
तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव. ऊर हे गाव जमकरणमड्डी.
ಯಮಕನಮರಡಿ ಗಾಂವ್.
तर शेतकरी बांधवांनो, हे कर्नाटकचे शेतकरी आले बघा. हा फोडलेला आहे आणि इथं आपण वेगळी कॅप लावलेला आहे. दोन्हीत बघा फरक कसा दिसतोय. इथं आपण हे केलं, तुम्हाला इकडल्या खालच्या दात्र्या दिसतात तुम्हाला, आणि इथं कसं तुम्हाला दिसणार पूर्ण सील कॅप. आणि ज्यावेळेस हे आपण बघा हे मोकळाच आहे, ह्याच्यामध्ये आम्ही दुसरं मटेरियल किंवा ज्याला रेट कमी करायचे आहेत तो यातला अल्टर करून मटेरियल, केमिकलमध्ये कुणाला काही कळत नाही, केमिकलचा फार विषय वेगळा. आणि मी जे सांगतोय तुम्हाला आता हे जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला हे घ्या, टेस्टर घ्या. आता हे सील काढूनच तुम्हाला फोडूनच मटेरियल काढावं लागेल. म्हणजे तुम्हाला काय होईल, तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही काय म्हणणार की बाबा हा can original आहे, एफ एस आय इथं लिहिलेलं आहे, इथं मे मेड इन व्हिएतनामचं आहे, इम्पोर्टेड आहे, आणि तुम्हाला दाखवलं जाईल की हा आता हे कॅन निघत नाही. तुम्हाला आता काय करणार तुम्ही, हा पूर्ण तुम्हाला सील फोडूनच तुम्ही मटेरियल काढल्यानंतर तुम्ही काय म्हणणार, कॅन तर बघा मोकळा आहे शेतकरी बांधवांना काय, पण असे कॅन आपण तुम्हाला इन्नर करून तुम्हाला याच्यामध्ये दुसरं मटेरियल घालून जर रेट कमी करायचा असेल तर याच्यामध्ये तुम्हाला दोन नंबरचं मटेरियल घालून मग आता हे तुमचं हे कॅप निघणार आणि याच्यामध्ये तुम्हाला हे मिन हे व्यवस्थित काढून तुम्हाला घालून दिलं जाईल तुम्हाला. तर शेतकरी बांधवांनो याच्यापासून तुम्ही सावध राहा. आता तुम्हाला वाटेल की असं का की तुम्हाला माझं बिल दाखवत, आपले फर्स्ट जे काय तुम्हाला हे सांगितलं हे मटेरियल दोनशे रुपये किलोने विकत होतो, आता दोनशे वीस रुपये होणार आहे. दोनशे रुपये किलोने विकत होतो त्यावेळेस बांधवांनो आपली खरेदी बघा, हे बिल आहे, हे बघा सव्वीस जानेवारी दोन हजार, बिल दिसते का क्लिअर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचं बिल आहे आणि हे पक्क बिल आहे, हे ईवे बिल आहे. हे बघा हे ईवे बिल आहे, ईवे बिल आहे. गाडी ज्यावेळेस येत असताना तर आपण हे किती खरेदी केलेलं आहे, एकवीसशे किलो, आणि रेट किती दिला आहे आपल्याला एकशे पंचवीस, एकशे पंचवीस न होता दोनशे पासष्ट रुपये आणि प्लस अठरा टक्के जी एस टी, म्हणजे याचं बघा एकवीसशे किलोचं आपलं बिल झालेलं आहे तीन लाख आठ हजार सातशे पन्नास रुपये किलो. किती तीन लाख नऊ हजार सातशे पन्नास झालेलं आहे. माझा चष्माच घातलेला नाही, त्यामुळे जरा माझा हे दिसायला लागले. तीन लाख एकवीसशे किलोचं आपलं बिल आहे आणि हे टॅक्स इनवॉइस आहे, पक्का आहे, तुम्हाला बिल नंबर आहे याच्यावरती सगळं आहे. तर मग आपलं बघा, म्हणजे हा टोटल आपल्याला एकवीसशे किलो एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस रुपयेनं हे मला जाग्यावर पडलेलं आहे, तिथून वाहतूक आलेलं आहे. मग याच्यानंतर लक्षात घ्या बांधवांनो, एकशे पन्नास रुपयाला ते पडल्यानंतर मग आपण काय करतोय की तो आपला कॅन घेतोय एक बारका ते पॉज कर, ला फसवणूक होते, होऊ शकते, म्हणून आपण काय केलेलं आहे की आपण आपला ब्रँड केलेला आहे की माझ्या शेतकरी बांधवाची फसवणूक होऊ नये म्हणून आपण हा जो कॅन घेतोय हा कॅनला एकशे पन्नास रुपयानं आपल्याला फॉस्फरिक ॲसिड पडलेला आहे आणि या कॅनमध्ये आपण भरतो तर याचे सात ते आठ रुपये कॅनचे वाढले, म्हणजे एकशे अठ्ठावन्न रुपये कॅनचे वाढले, लेबलचे एखाद रुपये वाढला, प्लस परत वाहतूक जी काय भरणी मजूर आहे त्यांचे पैसे वाढले आपल्याला, प्लस हा जो बॉक्स आहे हा आपण बॉक्सवर पॅक करून देतोय, हा बॉक्स तीस रुपयाला पडतोय असं बॉक्समधून, म्हणजे पाच रुपयाचे वाढले, एकशे सत्तर रुपयाला आपल्याला जवळजवळ हे मटेरियल पडायला लागले. आणि इथून आपण एकशे ऐंशी रुपयांना आपल्या विक्रेत्यांना देतोय आणि त्यावेळेस आपले वीस रुपये त्या विक्रेत्यांना असावेत म्हणून आपण ते दोनशे रुपयाला विकत होते. परंतु हे सव्वीस जानेवारीचं आहे, आजची रेट जी आहे, आजचं बिल माझं यायचं आहे, आजचा जो खरेदी रेट आहे एकशे पन्नास रुपये प्लस जी एस टी, म्हणजे एकशे सत्याहत्तर एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये आपल्याला आज आहे. त्यामुळं आजपासून जे काय नवीन जे काय रेट्स येतील ते दोनशे वीस रुपयाला होईल आणि ज्यावेळेस याचे रेट कमी होतील त्यावेळेस परत दोनशे रुपयेवरती रिवर्स येईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे जे काय पूर्ण सांगितलेलं आहे हे तुमची भेसळ किंवा मार्केटला काय कसं होतं, रेट कमी जास्त आम्ही कसे करू शकतो याच्यावर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन केले आहे. आणि उद्या पंधरा जानेवारीला दानोळी, तालुका हातकणंगले, जिल्हा सोलापूर तिथं माझी कार्यशाळा होणार आहे, तर तुम्ही तिथं या. जय जवान जय kisan.